एक नंबर लाईक डन. धन्यवाद. <laughs> स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. एक नंबर लाईक डन केले आहे. Okay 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 okay. तुमच्या डोक्याला लय मग तर टेन्शन येत असेल त्या याचं, एवढी गावं म्हणल्यानंतर कशी एवढी. एक नंबर लाईक डन. धन्यवाद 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 धन्यवाद. हे काय आता मोबाईल लावला चार्जिंगला पा इथं. हम्म. ताण खूप आहे पण जिंदगी का नाम ही कभी खुशी कभी गम है. हो है ना. जिंदगी का नाम, जिंदगी का नाम कभी खुशी कभी गम है. हो. सबस्क्राईब किती झाले हो दीपाली ताई तुम्हाला? सबस्क्राईब किती झाले?
आता व्हिडिओ बनवले आहे मी ताई, दोन तीन व्हिडिओ बनवले आहे. पाहिले का माझे व्हिडिओ? मी चॅनल ओपन केलं नाही. मी चॅनल ओपन केला नाही आहे आणि करणारही नाही, कारण मला वेळ भेटत नाही. हो का? घ्यायचे, वेळ काढायचा ताई थोडा. होय, थोडा वेळ काढायचा. मी चॅनल ओपन केला नाही आणि करणारही नाही, कारण मला वेळ भेटत नाही. हो का? हो, तुमच्या पाठीमागं काम आहे बरीचशी, त्यामुळं मग कसं आहे दगदगीचं, कारण त्याला वेळ द्यावा लागतो खूप ना, आहे का नाही? शिवाय शेतकऱ्यांची एवढ्या म्हणजे मोठा चार गाव हे म्हणल्यानंतर दिवसा खूप शेतकरी बांधवांचे खूप फोन येतात. हो ना, तेच. दिवसा खूप शेतकरी बांधवांचे खूप फोन येतात. हो, आता शेतकऱ्यांची कामच म्हणल्यानंतर त्यांचं करून देणं भागच आहे ना. दिवसा खूप शेतकरी बांधवांचे खूप फोन येतात. एवढा लोड आहे, लोड आहे म्हणल्यानंतर अवघड आहे. व्हिडिओला कमेंट होतात का ताई माझ्या तुमच्या? माझ्या व्हिडिओला तुमच्या कमेंट होतात का?
दिवसा खूप शेतकरी बांधवांचे खूप फोन येतात. हो, साहजिकच आहे ते येणार. मग आता ते अनेक अनेक प्रश्न असतात, जावं लागतं त्यांना, हे करून द्यावं लागतं. शेतकऱ्यांचं कसं आहे, काही काही शेतकऱ्यांना माहिती नसते काय आहे कसं आहे, कशी ऑनलाईन ॲप हे कशा पद्धतीने हे करायचं. आणि भाऊ, तुम्ही नवीन खरेदी केली तिथे पीक पीक कर्ज घेतले आहे की नाही? हो, चाललंय ते. हो, चाललंय. हम्म, केलंय तयार समजा. हम्म. किती आहे त्याला, किती भेटतं हो अंदाज? पीक कर्ज सोसायटी ना? सोसायटी ना? धन्यवाद ताई. हाय राधिका ताई, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन. लगेच मेसेज मागं का घेतला? हाय केलंय, मेसेज करा खाली. राधिका ताई आहे का? धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. शेवटी एकटाच. धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सोसायटी कमी मिळते आणि पीक कर्ज जास्त मिळते. हो ना, सोसायटी केलेली आहे, पीक कर्ज जास्त ना. हा, चला आता ते भाऊ कुठं नाही आता. शेवटी एकटाच दादा. स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? चला तात्या भाऊ, कुठं नेता आम्हाला? गोव्याला? <laughs> अ? हो.
झालं की तुमचं? हो. बरं, नक्की नक्की चालतंय. Okay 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 ताई, चालतंय हो. कमेंट नीट करा, कमेंट नीट करा, कमेंट नीट करा, कमेंट नीट करा, कमेंट व्यवस्थित करा. शेवटी एकटाच दादा, शेवटी एकटाच दादा. आपला लाईव्ह म्हणजे कट टू कट असतो बरं का. हो, गोव्याला का? हो, आपला लाईव्ह कट टू कट असतो. आपल्या लाईव्हमध्ये असं वाकडं तिकडं वाकडं तिकडं जमत नाही. एखाद्या वेळेला ठीक आहे, सारखं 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 असं जमत नाही बरं का. हो. आ चांगला कमेंट मेसेज करायचे असते आपल्या लाईव्हमध्ये. आपल्या लाईव्हमध्ये असं चालत नाही वाकडं तिकडं. आपल्या लाईव्हमध्ये वाकडं तिकडं चालत नाही. हम्म. म्हणजे सांगितलं म्हणजे राग मानू नका. माझा राग कुणाला येऊन देऊ नका. हो, शिस्तबद्ध कार्यक्रम असावा असं मला वाटतंय. हो. शिस्तबद्ध लाईव्ह आपला आहे, त्यामुळे शिस्तबद्धच कार्यक्रम होतो आपल्या लाईव्हमध्ये. आपल्या लाईव्हमध्ये असा वाकडं चाकतं वाकडं तिकडं चालत नाही बरं का हो. हम्म, हा आता ओके. हा ओके. चला ते भाऊ बघतो जरा दुसरीकडे. हो नक्कीच. हो, तेच मी बोललो ना, आपल्या लाईव्हमध्ये वाकडं तिकडं चालत नाही. पुन्हा माणसान बघा तात्या भाऊ ने आम्हाला सांगितलं नाही. हो. <laughs> पुन्हा काय मला तुम्ही काय बोलू नका आणि मी मग बोलून देणार नाही तुम्हाला बरं का. Okay, thank you thank you thank you thank you thank you thank you thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढल्याबद्दल स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो मी सर्वांचं.
हम्म, हो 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 हो. आठ सीसीला आठ आहे. अ, खाली येत नाही, कमेंट करत नाही. आठ माणसं आहे आपल्यावर सीसीला आठ. कमेंट अडकल्या का कमेंट करत नाही. हो, कमेंट अडकल्या नाही पण कमेंट करत नाही. डायरेक्ट वन वे चार होतात, डायरेक्ट चार जातात आणि चारच सीसीला थांबतात. थांबा थांबा थांबा, कमेंट करा, कमेंट करा. सीसी बसून काय होणार आहे हो? खाली यायचं, कमेंट करायची, मला वाचून द्या कमेंट. मग कमेंट मी मला वाचल्या गेल्या पाहिजे. मी वाचण्यासाठीच कमेंट लाईव्ह चालू केला आहे. मला कमेंट वाचण्यासाठी सज्ज आहे मी, पण कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, खाली कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला काही कळणार नाही कोण आले कोण नाही आलं. सर्वांचं स्वागत करायला पाहिजे ना आपण. सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आता डायरेक्ट वन वे दोन, बाकी फरार, बाकी बाजूला गेले आहेत. तर मला वाटतं यावा त्यांनी खाली कमेंट करावा, छान छान बोलावा असं मला वाटतंय. आपल्या लाईव्हमध्ये गप्पा मारल्या पाहिजे, छान छान गप्पा गोष्टी झाल्या पाहिजे. आणि आपल्याला म्हणजे कसं, मी नुसता लाईव्ह चालू करून बोलतोय तुमच्या संग, पण तुमच्या कमेंट आल्या की मग छान छान गप्पा मारू आपण, हो का नाही? हा. देखत चला ते हो, बघतो जरा दुसरीकडे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Okay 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 okay.